नमस्कार दादा.
नमस्ते.
दादा, तुमचं नाव सांगा ना एकदा.
सुमित भाडळे, वाघोली.
दादा, हिंदकेसरी मैदान आणि हिंदकेसरी मैदानामध्ये छान अशी गाडी पळाली.
हो. हो.
रणवीर राहूभाई पाटील आडवी कल्याण यांचा मथुर आणि आपला आदत किंग राजा, कशी गाडी पळाली सांगा ना.
हो. राजा. चांगली गाडी पळाली आणि आदत वासराला मथुरसारखा पायरा मिळाल्यामुळे चांगली गाडी, कारण की एक शहाणा बैल पाहिजे नाच वासरांना, त्यामुळे चांगली गाडी पळाली.
मथुर बघतो ना आपण, आदत वासना घेऊन जास्त पळतो.
हो, आदत वासरा, कारण मागच्या वेळेस पाखऱ्या पण आदत होता, त्या मला वाटतं फायनलचा मानकरी झाला होता मथुर आणि पाखऱ्या.
दादा, राजाने खूप कमी कालामध्ये आणि कमी वयामध्ये त्यांनी नावलौकिक केलं आहे, काय सांगाल त्याबद्दल?
हो. हो. नाही, चांगलं आहे. शेवटी बैलाचा स्पीड आहे. स्पीड झाल्यानंतर आदत असो किंवा जुळलेला असो, स्पीड असल्यानंतर पायरे चांगले होत्यात आणि गाडी चांगली पळते.
आता बघा ना, कारण की बैलगाडी क्षेत्रामध्ये जो जितकं सोपं वाटतं तितकं सोपं नाही आपल्या नाव म्हणजे एवढं कमवणं, पण ते राजांनी सिद्ध करून दाखवलं, काय सांगाल त्या?
हो. हो, दाखवलं. नाही, बैल पळतोय त्यामुळं आता आमचे चारही बैल चांगले पळतात, त्यामुळं काय अडचण नाही.
दादा, आज सम्राटचं नियोजन कसं काय मग?
हां,
सम्राटचं नियोजन
सम्राट आता शेवळ्याबांच्या बावऱ्याबरोबर आहे.
बावऱ्याबरोबर आहे का?
हो.
मग सगळी घरचीच बैल आहेत एक प्रकारे.
हो, चिमण्या आणि बाईजा आहे, पृथ्वी कुटोडांचा राजा मथुर, सम्राट आणि पाखऱ्या, शंभू आणि लक्षा अजित शेठ बेगडेंचा.
हां. दादा, कसं काय नियोजन झालं होतं राजाचा?
राजाचं आमचं एक 10-15 दिवसापूर्वीच नियोजन झालं होतं. हो.
म्हणजे कोणासोबत कॉन्टॅक्ट झाला होता? आपल्या शोधूनसोबत ते राहुलसोबत?
नाही, राहुल दादांचा फोन आला होता स्वतःहून.
हां, की राजा पाहिजे आपल्याला.
हो. हो, राजा आधी चिमण्याचं बोलणं झालं, मग नंतर चिमण्याचं आमचं झालं होतं, त्यामुळं मग राजाचं नियोजन.
दादा बघा ना, मथुर आता तिकडे बिंजोर देखील गाजवतो आणि घाट देखील गाजवतो, कसं वाटलं याच्यामध्ये पळून?
हो. नाही, चांगलं वाटलं. शेवटी मथुर सारख्या संघ पळणं म्हणजे चांगलीच गोष्ट आहे ना. हो.
दादा, राहुल दादाबद्दल काय सांगाल?
नाही, चांगले आहे, दिलदार मनाचा दिलदार माणूस आहे, चांगले आहे. आणि त्यांचं असं नसतं की मोठ्यांबरोबरच पळायचं, सर्वांना बैल देतात ते पण.
गरिबांच्या बैलांना पण वरती आणण्याचं काम नेहमी करतात ते, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
हो हो, करतात करतात त्या नाही करतात ना, आता सांगितलं ना, दिलदार माणूस आहे, त्यामुळं काय अडचण नाही आहे.
दादा, सेमीला कशी गती लागणार? कारण की मथुर दुसऱ्या फेऱ्याला पण जास्त पळतो आणि आपला राजा पण दुसऱ्या फेऱ्याला.
सेमीला जास्त गाडी पळेन अजून, ह्याच्यापेक्षा चांगलं पाहायला मिळेल तुम्हाला.
हां का? दादा, मैदानाविषयी काय सांगाल?
नाही, मैदान आहे पारंपरिक आहे, यात्रेचं मैदान आहे आणि चांगलं मैदान आहे.
एक कोरेगाव मैदान म्हटलं की एक इतिहास आणि जुना मैदान, मला वाटतं आता काहीतरी 41 वर्ष चालू आहे मैदानाला, 81 वर्ष, काय सांगाल त्याबद्दल?
हो. हो, 81 वर्ष. हो. नाही, मैदानाला हिंदकेसरी मैदान आहे आणि हे मैदान जुनं पारंपरिक मैदान आहे, त्यामुळं आवर्जून इथं बक्षिसांचा याचा काय विचार नाही करत बैलगाडा मालक, फक्त नावासाठी पळा येतात.
दोनच गाड्या पळवत्या आता गटामध्ये.
हो, दोन. आता कसं आहे, शेवटी प्रत्येकजण प्रत्येकाला अपेक्षा आहे गुलालाची, त्यामुळं प्रत्येकजण सगळं विचारून वगैरे खेळतात.
मग दादा, आता राजाचं भविष्य कसं बघता, काय सांगाल?
नाही, भविष्य चांगलं आहे. भविष्याचा काय विषय आहे, आत्ताच तो आदतमध्ये एवढा पळतोय, भविष्य चांगलं आहे बैलाचं.
मुंबईमध्ये यायचं नियोजन होते की नाही कधी?
नाही, मुंबईमध्ये बघू, अजून आम्ही काही तसं ठरवलं नाही आहे. बघू भविष्यात पळन मुंबईला पण सगळे बैल आमचे.
चांगला पळेल मुंबईला राजा.
पळन ना.
दादा, आता बघा ना, राजा सम्राट हे जोडीने एक नाव म्हणजे कमी कालामध्ये गाजवला, काय सांगाल त्याबद्दल?
हो, नाही, घरची गाडी पळती आणि घरची गाडी पळणं पण महत्त्वाचं आहे. आणि घरच्या गाडी पळाल्यामुळं तर आज हे दिवस चांगले आहेत म्हणजे सगळे.
दादा, घरची गाडी पळवल्यामध्ये जास्त यश भेटतो की आपण पहिरे पळून पळवण्यामध्ये?
नाही, तसं दोन्हीमध्ये म्हणता येईल, असं नाही म्हणता येईल की घरची गाडी वगैरे. आता आपली ती पण चिमणी आणि शंभूची पण गाडी पळती चांगली, राजान सम्राटची. तसं पैरेचं आम्हाला तर तशी गरज पण नाही म्हटलं तर, कारण की दोन्ही गाड्या घरच्या पळत्यात आणि चारही बैल चारही खांदी, त्यामुळं काय अडचण नाही.
बरोबर. ड्रायव्हर पण आपले स्वतःच घरचे आहेत, मालकच.
हो, ड्रायव्हर पण, त्यामुळं काय अडचण नाही.
दादा, एक प्रामाणिकतामध्ये असला ना की सर्व व्यवस्थित होतो, काय सांगा?
हो, सर्व व्यवस्थित. आता आमचे कसं झालं, वाघोली, कळंबी, संभाजीनगर मोठी टीम झाली आमची, म्हणजे सगळं. परत बारामतीचे पोरं आहेत सगळे, म्हणजे प्रत्येक भागातून आहे.
हां, प्रत्येक भागातून सगळे माणसं येतात.
हो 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 हो
दादा, आता आपला चिमण्या गेल्या पळायला, कसं काय वाटतं चिमण्याचा?
हो, बघू ना आता पळती गाडी, काय तिकडंच जायचं आहे जरा थोडं गाई आहे, गडबड आहे आता.
राहुलदादांशी बोलणं झालं की नाही आता?
नाही, येतात ते, अजून आलेले नाही.
आले नाही का?
हो हो, धन्यवाद.
दादा ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला.